नमस्कार शेतकरी बांधवांनो, 2022 मध्ये तुम्ही जर Kharip pik vima भरला असेल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे, कारण आजपासून लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे वाटप सुरू झालेले आहेत. मित्रांनो, याचा प्रूफ सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम कोणकोणत्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, तारीख या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, पूर्ण माहिती समजून घ्या आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजेच मित्रांनो तुम्हाला सर्वात प्रथम सविस्तर माहिती नक्की मिळेल. मित्रांनो, या ठिकाणी राणा जगदीश सिंग पाटील यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. मित्रांनो, खरीप 2022 चा पीक विम्याची रक्कम 232 कोटी AIC कडून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. आता मित्रांनो, तुम्ही प्रूफ सुद्धा पाहू शकता. या ठिकाणी 20/1/2024 रोजी क्रेडिट झालेली रक्कम सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दर्शवली जात आहे. DBT अंतर्गत विम्याचे पैसे सध्या वितरित केले जात आहे. आता मित्रांनो, सलग 2 दिवस सुट्ट्या आल्यामुळे उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा मंगळवार पासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पूर्ण डिटेल्स माहिती व्हिडिओ समोर देण्यात आलेला आहे. पूर्ण नक्की माहिती समजून घ्या मित्रांनो.
नमस्कार. खरीप 2022चे पीक विम्याचे पैसे जे आपल्याला येणे होते 282 कोटीपैकी 232 कोटी रुपये जे AIC कडनं, ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी ऑफ इंडियाकडनं आपल्याला येणे होते, ते पैसे आज बँकेकडे पाठवण्यात आलेले आहेत आणि आज रात्री किंवा उद्यापासनं धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 232 कोटी रुपये जे आहेत ते आधार लिंकिंगच्या अनुषंगाने उद्यापासनं मिळायला सुरुवात होतील किंवा कदाचित आज रात्रीपासनं. तर धाराशिवच्या आपल्या शेतकऱ्यांना 232 कोटी रुपये हे 2022च्या पीक विम्याचे मिळायला तर सुरुवात होणार आहे. निश्चितच दिलासादायक बाब आहे. गेल्या वर्षी आपल्याला 50च रुपये मिळाले होते, जेव्हा की आपल्याला 100 मिळायला आले होते 2022 मध्ये, तेवढेच पैसे आता परत एकदा मिळणार आहेत. आपल्याला विनंती आहे की पैसे आपल्या खात्यावरती पडल्यानंतर, आपल्याकडे मेसेज आल्यानंतर कृपया आम्हाला जरा कल्पना द्यावी. त्यामुळे प्रक्रिया सुरू झाली आहे, कुठे काही अडचणी असतील याच्याकडे आम्हाला लक्ष ठेवता येईल. तर शेतकरी बांधवांना या दुष्काळी परिस्थितीमध्ये, अडचणीच्या काळामध्ये या 232 कोटी रुपयाची निश्चितच मदत होणार आहे. याच्या व्यतिरिक्त एक 50 कोटी आपल्याला येणं अपेक्षित आहे. त्या बाबतीत देखील आमचा पाठपुरावा चालू आहे. मंगळवारी किंवा बुधवारी त्या निधीच्या बाबतीतली अधिकची माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवेन.
तुर्तास हे 232 कोटी आपले जे 2022चे जमा व्हायला सुरुवात होणार आहेत, त्याबद्दल मी सर्व संबंधितांचे आभार व्यक्त करतो आणि शेतकरी बांधवांना, भगिनींना मला आवर्जून परत एकदा हे सांगणं आहे की आपल्या खात्यावरती पैसे जमा झाल्याचा SMS आला की कृपया आम्हाला कळवा. आपल्या सर्वांचं परत एकदा मनापासून मी या विषयाच्या बाबतीत अभिनंदन करतो. धन्यवाद.
तर अशा प्रकारे मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2022चा पीक विम्याचे पैसे वितरित करण्यास सुरुवात झाली आहे आणि मित्रांनो, ही रक्कम येत्या मंगळवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.